प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे अनाऊन्समेंटची पार्टी असते. पार्टीला सागरने सगळे आप्तेष्ट, सगळे नातेवाईक, सगळे मित्रपरिवार यांना बोलवलेलं असतं आणि आता सागरचा सगळा परिवार आलेला असतो. मुक्ताला सपोर्ट करण्यासाठी गोखले आणि कोळी सगळे कुटुंबीय आता सईला घेऊन आलेले असतात. मुक्ता मात्र खूप अस्वस्थ असते आणि ती सांगत असते, सावनी अजून आली नाही, काय कॉम्पिटिशन देईल ती, काय चॅलेंज देईल ती? सागर म्हणतो, तुम्ही जास्त विचार करू नका, त्या सावनीचा तर बिलकुल नको, ती सावनी तुमचं काही वाकडं करू शकत नाही. यावरती आता मात्र मुक्ता खूप अस्वस्थ असते आणि ती सांगत असते, नाही, मला सावनीची भीती वाटते आहे, काही झालं तरी न ती काहीही उलटंसुलटं कॉम्पिटिशन मला देऊ शकते. आणि हे सगळं चालू असताना इकडे आता हर्ष सावनीला घेऊन येतो. हर्ष सावनीला घेऊन आल्यावरती बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या मीटिंगला जी माणसं असतात त्यांची तो भेट वगैरे घेतो आणि सावनीची नजर मात्र मुक्ताला शोधत असते. सावनी इकडे तिकडे पाहते, तिला मुक्ता भेदरलेली दिसते, तिला हाच चान्स हवा असतो. ती ताबडतोब मुक्ताकडे येते. मुक्ताचा घाबरलेला चेहरा बघून ती म्हणते, काय गं मुक्ता, तुझ्या चेहऱ्याला? मुक्ता म्हणते, काय झालं चेहऱ्याला? यावरती सावनी सांगते, तुझ्या चेहऱ्यावरती भीती दिसते, भीती. सागर म्हणतो, नाही आहे, ती भीती नाही आहे, ते न त्यांचा आदर आहे, त्यांचं कुटुंब, त्यांची मुलगी यांना वाटणारा त्यांच्याबद्दलचा अभिमान आहे, जे तू इतक्या वर्षामध्ये मिळवू शकली नाहीस ना, एका महिन्यात त्यांनी कुटुंबाचा आदर, विश्वास संपादन केला आहे. यावरती सावनी सांगते, या सगळ्याची इथे कॉम्पिटिशनच नाही आहे, तर मी आता सगळ्यांच्या समोर अनाऊन्स करते की ही कॉम्पिटिशन माझ्या आणि मुक्तामध्ये होणार आहे आणि ती सुद्धा डान्सची. आता डान्सची कॉम्पिटिशन बोलल्यावरती मुक्ता हादरते. आता मात्र मुक्ता त त प प करायला लागते आणि मुक्ता म्हणते, डान्सची कॉम्पिटिशन म्हणजे हे तर मॉडेलिंगसाठी आहे ना, मॉडेलिंगसाठी दोनच ऑप्शन असतात, एक तुम्ही आणि एक मी, या ऑप्शनमध्ये डान्स कॉम्पिटिशन कुठून आली? यावरती सावनी म्हणते, मी सांगितल्याप्रमाणे चॅलेंज मी देणार आहे आणि ते चॅलेंज तुला काहीही करून कंप्लीट करायला लागणार आहे. मग आता चॅलेंज म्हणून घाबरण्याचं कामच नाही आहे, तुला ताबडतोब चॅलेंज एक्सेप्ट करावं लागेल. मुक्ताला आता काय करावं काय बोलावं काहीच कळत नसतं. सावनीने तिला कचाट्यामध्ये अडकवलेलं असतं. मग मात्र सावनीला मुक्ता सांगते, हे बघ, काहीही झालं तरी ही कॉम्पिटिशन होणार नसेल, कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा तर आत्ताच्या आत्ता माघार घे. आता मात्र मुक्ता हादरते. म्हणजे डान्स वगैरे करणं हे काही तिला जमणार नसतं. ती आता सागरकडे पाहते. यावरती सावनी म्हणते, काय झालं, क्विट करायचं आहे का? मग आत्ताच कर, म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे काही होणारच नाही, उगाचच एवढा तामझाम नको, मीच मॉडेल ऑफ the year म्हणून या कॅम्पेनचा चेहरा बनते. आता मात्र सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता, तिकडे ड्रेसिंग रूम तयार आहे, तू ड्रेसिंग रूममध्ये चल. तोपर्यंत मुक्ताला सावनी सांगते, थांब 2 मिनटं, मला सगळ्यांच्या समोर अनाऊन्समेंट करू दे. आणि ती सांगते, डान्स कॉम्पिटिशनसाठी थोडाच वेळ आहे, सगळ्यांनी तयार होऊन डान्स कॉम्पिटिशन पाहायला या.
मग मात्र अनाऊन्समेंट केली जाते की डान्स कॉम्पिटिशन होणार आहे. सावनी आणि मुक्ता मॅडम दोघींना तयार व्हायला वेळ दिला जातो. पुरुषोत्तमला टेन्शन येतं. पुरुषोत्तम म्हणतो, काय गं, कशी काय आपली मुक्ता तयार होणार? यावरती आता मुक्ताला घेऊन इकडे सागर ड्रेसिंग रूममध्ये येतो आणि म्हणतो, तुम्ही पॅनिक होऊ नका, छान डान्स कराल, मला खात्री आहे की सावनीपेक्षा सुंदर डान्स करून तुम्हीच डान्स जिंकणार. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला असं वाटतंय, हे बघा म्हणजे ना इकडे गॅदरिंगमध्ये डान्स करणं वेगळं आहे, तिथे मी दोन गिरक्या मारल्या ना तरी टाळ्या वाजवणारे सगळेजण असतात. इथे कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनमध्ये सावनीसोबत मला जिंकायचं आहे आणि सावनी डान्सर आहे, मला माहिती आहे मला खरंच काही येत नाही आहे. इथे माझं हसं करायला बाकी सगळ्यांना बोलवलेत ना तुम्ही, माझं हसं करण्यासाठी तुम्ही इकडे, आणि या सगळ्यावरती मॉडेल कोण ठरणार हे सुद्धा ठरणार आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ता घाबरलेली असते. हे सगळं बिचारी सई ऐकते. सईला खूप वाटतं, म्हणजे सावनीसोबत मुक्ताने हरू नये असं तिला वाटत असतं. त्यामुळे सावनी समोर मुक्ताने हरली तर सईला वाईट वाटणार असतं. इकडे आता मुक्ता म्हणते, मी बाहेर जाऊन अनाऊन्स करते की मला डान्स जमणार नाही, या कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट करणार नाही. असं म्हणत मुक्ता आता बाहेर येत असते. मुक्ता ज्या वेळेला ड्रेसिंग रूमच्या बाहेर येते तिचा हात सई धरते. सई तिला मागे खेचते. मुक्ताई असं म्हणत ती मुक्ताला आवाज देते आणि म्हणते, मुक्ताई तू ही डान्स कॉम्पिटिशन कर, सावनी मम्माला हरवून तू जिंकावं असं मला वाटतं. यावरती मुक्ता आता पाघळते, सईकडे बघते, रडायला लागते, सईला गच्च मिठी मारते आणि म्हणते, हो बाळा, सावनी मम्माला हरवून मी तुझ्यासाठी जिंकणार आहे आणि मी या डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे, पिंकी प्रॉमिस. असं म्हणत आता मात्र इकडे सईला प्रॉमिस करत मुक्ताने कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचं ठरवलेलं असतं. मग मात्र आता मुक्ता सागरकडे येते आणि म्हणते, माझ्या मुलीने माझ्याकडे डिमांड केलेली आहे, माझ्या मुलीने डिमांड केल्यामुळे मी या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार आणि मी जिंकणार. असं म्हटल्यावर ती सागरला मुक्ताला मिठी मारायची असते, पण थोडक्यात तो स्वतःला सावरतो आणि बेस्ट ऑफ लक असं म्हणतो. इकडे आता सावनी रूममध्ये असते. हर्ष म्हणतो, काय गं, त्या मुक्ताच्या चेहऱ्यावरची भीती तर पाहिलीच ना? यावरती सावनी म्हणते, थांब, इतकीशी भीती पुरेसे नाही आहे, तिला अजून घाबरवून येते, बघशीलच तू, तिला मी अशी घाबरवते ना की तिचं ना पायाखालची जमीनच हादरेल आणि स्वतःहून या कॉम्पिटिशनमधून ती ना बॅकआउट करेल. असं म्हणत सावनी आता इकडे आपला मेकअप उरकत आता मुक्ताला हादरवण्यासाठी निघते. हर्ष मात्र विचार करतो, मुक्ताचं काही खरं नाही आहे. इकडे मुक्ता आता एकवटून सगळा धीर तयार होत असते. तिच्या मनात अजूनही धाकधूक असते. सईसाठी तिने जरी सावनीला हरवण्याचं चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असलं तरीसुद्धा मनामधली धाकधूक मुक्ताला शांत बसू देत नसते.
तिच्या चेहऱ्यावरती दिसत असते. पण ज्या वेळेला सावनी एंटर करते आणि म्हणते, काय गं आहेस ना, मला वाटलं पळून गेलीस, म्हणजे या कॉम्पिटिशनचं टेन्शन आलं आणि तू पळून गेलीस की काय? यावरती मुक्ता सांगते, पळून जाणाऱ्यातली मी नाही आहे, कारण माझ्या मुलीसाठी मला सईने सांगितलंय की सावनी मम्माला हरवून तुला जिंकायचं आणि त्यासाठी मी जिंकणार आहे. माझी पूर्ण फॅमिली मला सपोर्ट करायला आलेली आहे आणि त्यासाठी मी जिंकणार आहे. आणि आता मला तुमच्याशी बोलायला बिलकुल वेळ नाही आहे. मी फक्त कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेटच नाही तर जिंकण्यासाठी या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. तुम्ही निघू शकता, मला उरकायचं आहे. असं सावनीला सडेतोड उत्तर देऊन मुक्ता वॉशरूममध्ये तोंड धुण्यासाठी जाते. सावनी विचार करते, हीच ती वेळ आहे, हीच ती संधी आहे, मला हाच आता डाव साधला पाहिजे. आणि कपटी सावनी सगळे एथिक्स विसरून मुक्ताला बाथरूममध्ये बंद करते. बाथरूममध्ये मुक्ताला बंद केल्यावरती ती विचार करते, आता ही कशी येईल कॉम्पिटिशनला आणि कॉम्पिटिशन तर मीच जिंकणार, असा विचार करत सावनी आता तिला बंद करून तिकडून निघून जाते. मुक्ता तिचं तोंड वगैरे धुते आणि आता आटपण्यासाठी ज्या वेळेला बाहेर यायला लागते, पाहते तर काय, दार बाहेरून बंद. मुक्ता आता आवाज देते पण बाहेर कुणीही नसल्यामुळे आता मात्र मुक्ता आतमध्येच अडकते. तोपर्यंत पुरुषोत्तमला टेन्शन आलेलं असतं, कारण मुक्ताच्या चेहऱ्यावरचं टेन्शन त्याने पाहिलेलं असतं. आणि मग तो सागरकडे येतो आणि म्हणतो, सागरराव काय आहे हे सगळं, म्हणजे डान्स कॉम्पिटिशन वगैरे? यावरती सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मुक्ताने सईला प्रॉमिस केलंय की ती ही कॉम्पिटिशन जिंकणार. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, हो मला टेन्शन आलं होतं, पण मी माधवीला म्हटलं तर माधवी मला सांगते नाही नाही काहीच नाही आहे हरकत, मुक्ता माझी ही कॉम्पिटिशन जिंकणार. म्हणजे ह्या बायकांचा कॉन्फिडन्स तरी कुठून येतो? त्यावरती सई म्हणते, हो मुक्ताई माझी जिंकणार, मला फुल कॉन्फिडन्स आहे. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, खरंच म्हणजे आपल्या बायकांचा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलचा आहे. यांचा कॉन्फिडन्स बघून मला पण वाटायला लागले की हो आता मुक्ता ही कॉम्पिटिशन नक्कीच जिंकणार, असं म्हणत पुरुषोत्तम खुश होतो. आता सगळेजण मुक्ताची वाट पाहतात, मुक्ता अजूनही बाहेर का आली नाही असा सगळेजण विचार करत असतात. सावनीला याचं कारण माहिती असतं, कारण सावनीने मुक्ताला रूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं. आता इकडे कॉम्पिटिशनची जोरदार तयारी होते. आता माधवी सांगत असते, काहीही झालं तरी आपली मुक्ताच कॉम्पिटिशन जिंकणार. सावनी म्हणते, काय रे तुझी बायको कुठे आहे, अजून आली का नाही, म्हणजे घाबरली की काय माझ्यासोबत कॉम्पिटिशन करायला? सागर म्हणतो, तुझ्यासोबत घाबरायची त्यांना गरज नाही आहे, येतीलच त्या, नुसत्या येतील आणि नुसत्याच येतील असं नाही, तुला डान्समध्ये हरवायला येतील, जरा सावध राहा. यावरती सावनी मनात विचार करते, तुझी बायको डान्स फ्लोअरवरती येईल तेव्हा तर हची नाचेल आणि तेव्हा तर जिंकेल ना, डान्स फ्लोअरवरती ते येऊच शकणार नाही, मग काय करशील, असं म्हणत सावनी स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत इकडे मुक्ता दार उघडा दार उघडा असं बोलत असते. आता मात्र मिहीर सांगत असतो मेकअप मॅनला की तुम्ही आतमध्ये जा आणि मुक्ता वहिनीचा मेकअप करा. मग मेकअप मॅन आतमध्ये येतो. इकडे आता हर्ष सांगत असतो, सावनी तुला तयार नाही व्हायचं आहे का? सावनी सांगते, कॉम्पिटिशन होणारच नाही आहे तर तयार होऊन करू काय?
कारण सावनीला माहिती असतं की मुक्ता वेळेत पोचणार नाही, ही कॉम्पिटिशन होणार नाही आणि मी आपोआप जिंकणार आहे. ओव्हर कॉन्फिडन्स असलेली सावनीचं तोंडावरती आपटण्यासाठी नियती खूप मोठा खेळ खेळणार असते. आता मात्र इकडे मुक्ता जोराजोरात दार वाजवत असते, पण त्याच वेळेला तिकडे आता फक्त एक मेकअप मन आलेला असतो. मेकअप मन आल्यावरती मुक्ता आता तिथे ओरडायला लागते. मुक्ता मेकअपमनला आवाज द्यायला लागते, पण ज्या वेळेला मेकअपमन आत येतो तो तसाच बाहेर जातो आणि बाहेर येऊन तो आता मिहीरला सांगतो की मॅडम आतमध्ये नाही. तो म्हणतो की मॅडम तर आतमध्ये नाही आहेत. मिहीर म्हणतो असं कसं शक्य आहे, मॅडम तर आतच होत्या. यावरती तो सांगतो नाही, मी आत्ताच आत जाऊन आलो, मॅडम आतमध्ये नाही आहेत. मग मात्र आता मिहीरला टेन्शन येतं. मिहीर आता बाहेर पडतो आणि तो सागरला हे सगळं सांगायला येतो. आता या सगळ्यामधून सागर स्वतः मुक्ताला त्या रूममधून बाहेर काढणार असतो आणि सावनीच्या नाकावरती टिचून आता बाहेर आणणार असतो. इकडे सगळ्यांना टेन्शन असतं, पण वेळेमध्ये मुक्ता येणार असते. सागर तिला कसा आणणार, वेळेत मुक्ता येऊन आता सावनीचं थोबाड कसं फोडणार, हे मात्र महा एपिसोड भाग 2मध्ये पाहायला विसरू नका.